हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हे पहा, आज आपण दुधी भोपळ्याची भाजी बनवणार आहोत. त्यासाठी मी एक दुधी भोपळा घेतलेला आहे, स्वच्छ असा धुवून घेतलेला आहे. तर त्यासाठी काय करणार आहोत आपण, दुधी भोपळ्याच्या फोडी करून घ्यायच्या. पहिलं काय करणार आहोत, दुधी भोपळ्याची साल काढायची आहे, एकदम पातळ पातळ काढायची आहे. दुधी भोपळा एकदम कवळा असला तर साल काढायची पण गरज नाही आहे, पण हा जरा साल जरा याची कडक वाटते थोडी थोडी, म्हणून म्हटलं साल काढून घ्यावी. आणि भोपळा पण पटकन शिजतो मग. हे बघा, दुधी भोपळ्याची साल काढून घेतलेली आहे आपण. आता तो बारीक चिरून घेऊ. हे पहा, ह्या पद्धतीने असाच भोपळा मी आता चिरून घेते, सर्व भोपळा चिरून घेते आता मी. तर हे पहा, दुधी भोपळा मी असं बारीक बारीक फोडी करून घेतलेल्या आहेत एकदम. हे पहा, आता एक कांदा आहे आणि लसूण आहे आणि हा कढीपत्ता मी धुवून घेतलेला आहे. लसूण आहे ना असं जरा ठेचून घ्यायचा, हे पहा, ह्या पद्धतीने केला किंवा आपल्या खलबत्त्यात ठेचून घेतला तरी चालेल. कांदा चिरून घेऊया आपण बारीक. छान असा बारीक कांदा चिरून घ्यायचा आहे. मध्यम आकाराचा कांदा घ्यायचा आहे, खूप मोठा पण नाही घ्यायचा, कारण दुधी भोपळा आपला एकदम छोटा होता, पावशेर असेल. आपल्या दुधी भोपळ्याच्या क्वांटिटीवर बघायचं आहे कितपत कांदा घालायचा आहे. आता एक कांदा लसूण ठेचून झालेला आहे, चिरून झालेला आहे. आता कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे, त्यात आपण आता तेल घालून घेऊया. एक चमचा तेल घातलेलं आहे. तेल आता गरम होऊ देऊया. आता त्यात अर्धा चमचा मोहरी घालायची, अर्धा चमचा जिरं घालायचे, हे पहा, जिरी मोहरी तडतडली का? जिरी मोहरी तडतडली आहे. आता कढीपत्ता घालायचा आहे. ठेचलेला लसूण घालायचा आहे. बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. छान असा परतून घेऊया कांदा तांबूस रंगावर येईपर्यंत. हे पहा, आपला कांदा झालेला आहे. आता भोपळा घालून घेऊया. तो पण चांगला तेलात परतून घेऊ कांद्याबरोबर. असा परतून घेतला ना तेलामध्ये भोपळा, छान चव येते. एकदम भन्नाट असा हा दुधी भोपळा लागतो. 1-2 मिनटं चांगलं परतून घेऊया आपण. हे पहा, मी 2-3 मिनटं चांगला परतून घेतलेला आहे भोपळा. असा परतून घेतला ना कलर पण बघा किती छान दिसतो, असाच राहतो. आता बाकीचे मसाले घालून घेऊया आपण. हा माझा घरगुती मसाला आहे. थोडीशी लाल तिखट, हळद, अर्धा चमचा धना पावडर, गरम मसाला, चवीनुसार मीठ. चांगलं असं परतून घेऊया. त्याच्यात आता 2-3 चमचे शेंगदाण्याचा कूट घालायचा भाजलेल्या. भरपूर अशी कोथिंबीर घालायची. सर्व व्यवस्थित मिक्स करूया. आता भोपळे शिजण्यासाठी पाणी घालूया. थोडंच पाणी घालायचं कारण भोपळ्याला पाणी सुटतं. बघा किती छान असा कलर आणि वास पण इतका छान सुटलाय ना.
झाकण ठेवून देऊ आणि 4-5 मिनिटांमध्ये आपला भोपळा तयार होऊन जाईल. हे पहा, आता भोपळा शिजलाय का पाहूया. पहा किती छान असा भोपळा आपला तयार झालेला आहे. आपली भोपळ्याची रेसिपी तयार झालेली आहे. मी जर असा लपथपीत ठेवलाय, तुम्हाला सुक्कं करायचं असेल तर थोडा तो अजून शिजू द्यायचा थोडा वेळ. भाकरी चपाती कशाबरोबर पण तुम्ही खाऊ शकता, इतकं टेस्टी पण लागतो. दुधी भोपळ्याची आपली रेसिपी तयार. आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब केलं म्हणजे तुम्हाला माझे रोजचे व्हिडिओ पाहायला मिळतील. रोजच्या मी जे नवीन नवीन रेसिपी तयार करते ते तुम्हाला पाहायला मिळतील. शिजलेला आहे भोपळा आपला, पटकन शिजतो. आपण त्याची साल पण काढली होती ना, त्यामुळे पटकन शिजतो. भोपळ्याला पाणी सुटतं, त्यामुळे जास्त पाणी पण नाही घालायचं. आणि 5 ते 7 मिनिटांमध्ये आपला हा भोपळा शिजून तयार झालेला आहे.